हॅलो नमस्ते, इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, मार्च दोन हजार तेवीस साठी काही पर्याय निवडा म्हणून प्रश्न विचारलेले आहेत. चला तर मग बघूया, पर्याय निवडामधील प्रश्न सोडवूया. अगदी एका मिनिटात पूर्ण करायचे असे सगळ्या प्रश्नपत्रिका कव्हर करूया. चला तर मग चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीसचा आलेख काढण्यासाठी एक्स बरोबर एक दिलेला आहे, म्हणजे चार गुणिले एक अधिक पाच वाय बरोबर एकोणीस, बरोबर की नाही? म्हणून चार अधिक पाच वाय बरोबर एकोणीस, म्हणून पाच वाय बरोबर एकोणीस वजा चार, म्हणून पाच वाय बरोबर पंधरा, म्हणून वाय बरोबर पंधरा भागिले पाच, पाच त्रिक पंधरा, किती आले तीन. आहे ना इथं, आहे की नाही सोपं बाळांनो? चला तर मग खालीलपैकी कोणते वर्ग समीकरण नाही? हे बा दोन्हीकडचा एक्स वर्ग एक्स वर्ग कॅन्सल होतं कारण सेम आहे म्हणून, म्हणून इथं चार एक्स बरोबर अकरा राहतं, हे वर्ग समीकरण होत नाही, हे उत्तर आहे. इथं वर्ग समीकरण तयार होतं वजा चार एक्स बरोबर झिरो, इथं पाच एक्स वर्ग वजा नव्वद बरोबर झिरो, आणि इथं समीकरण कसं होतं एक्स वर्ग एक्स वर्ग म्हणजे कसं झालं दोन एक्स वर्ग, कारण हे एक्स वर्ग तिकडं नेला आपण, हे वजा दोन एक्स तिकडं नेला आणि हा पाच तिकडंच आहे, अधिक पाच बरोबर झिरो, म्हणजे हे तिन्हीच्या तिन्ही वर्ग समीकरण तयार होतात, हे वर्ग समीकरण तयार होत नाही. आहे की नाही सोपं बाळांनो? Thank you. Like share subscribe जरूर करा.